मराठी मानवी अवयव संबंधित वाक्प्रचार. उराशी बाळगणे, मनात जतन करून ठेवणे. अंगाची लाही लाही होणे, क्रोधाने क्षुब्ध होणे. अंगावर काटा उभा राहणे, भीतीने अंगावर शहारे येणे. अंगावर मूठभर मांस चढणे, धन्यता वाटणे. अंगाचा तिळपापड होणे, अतिशय संताप येणे. अंथरूण पाहून पाय पसरणे, ऐपतीनुसार खर्च करणे. कपाळमोक्ष होणे, मरण पावणे. कपाळ फुटणे, दुर्दैव ओढावणे. कानावर पडणे, सहजगत्या माहीत होणे. कान फुंकणे, दुसऱ्याच्या मनात क्लिमिश निर्माण करणे. कानांवर हात ठेवणे, माहीत नसल्याचा बहाणा करणे. कान टवकारून ऐकणे, अगदी लक्षपूर्वक ऐकणे. कान उघाडणी करणे, कडक शब्दात चूक दाखवून देणे. कानाडोळा करणे, दुर्लक्ष करणे. काखा वर करणे, आपल्याजवळ काही नाही असे दाखवणे. काळजाचे पाणी होणे, अतिदुःखाने मन विदीर्ण होणे. कंठस्नान घालणे, ठार मारणे. कंठशोष करणे, ओरडून गळा सुकवणे, घसाफोड करून खूप समजावून सांगणे. केसाने गळा कापणे, वरकरणी प्रेम दाखवून कपटाने एखाद्याचा घात करणे. कंबर कसणे, एखाद्या गोष्टीसाठी हिंमत करून तयार होणे. कोपरापासून हात जोडणे, काहीही संबंध न राखण्याची इच्छा प्रकट करणे. घर डोक्यावर घेणे, अतिशय गोंगाट करणे. गळ्यात पडणे, एखाद्याला खूपच भीड घालणे. गळ्याशी येणे, नुकसानीबाबत अतिरेक होणे. चतुर्भुज होणे, लग्न करणे, कैद होणे. जिभेला हाड नसणे, वाटेल ते बेजबाबदारपणे बोलणे. डोक्यावर मिरी वाटणे, वरचढ होणे. डोक्यावर खापर फोडणे, एखाद्यावर निष्कारण ठपका ठेवणे. डोळ्यात धूळ फेकणे, फसवणूक करणे.
डोळ्यांवर कातडे ओढणे, जाणून बुजून दुर्लक्ष करणे. डोळे निवणे, समाधान होणे. डोळे पाणावणे, डोळ्यात पाणी येणे. डोळ्यात खुपणे, सहन न होणे. डोळे भरून पाहणे, समाधान होईपर्यंत पाहणे. डोळा चुकवणे, अपराधी भावनेमुळे नजरेला नजर देण्यास टाळणे. डोळ्यांचे पारणे फिटणे, पूर्ण समाधान होणे. डोळे दिपवणे, थक्क करून सोडणे. डोळे खिळून राहणे, एखाद्या गोष्टीकडे एकसारखे बघत राहणे. डोळ्यात प्राण आणणे, एखाद्या गोष्टीसाठी अतिशय आतुर होणे. डोळे फाडून पाहणे, तीक्ष्ण नजरेने पाहणे, आश्चर्यचकित होऊन पाहणे. डोळ्यात तेल घालून राहणे, अतिशय जागृत राहणे, दक्ष राहणे. तळपायाची आग मस्तकात जाणे, अतिशय संताप होणे. तळहातावर शिर घेणे, जीवावर उदार होणे. तोंड काळे करणे, दृष्टीआड होणे, नाहीसे होणे. तोंडाला पाने पुसणे, फसवणे. तोंडाला पाणी सुटणे, लोभ उत्पन्न होणे. तोंड टाकणे, अद्वा तद्वा बोलणे. तोंडावाटे ब्र न काढणे, एकही शब्द न उच्चारणे. तोंडात बोट घालणे, आश्चर्यचकित होणे. तोंडचे पाणी पळणे, अतिशय घाबरणे, भयभीत होणे. थोबाड रंगवणे, तोंडात मारणे. दाढी धरणे, विनवणी करणे. दात धरणे, वैर बाळगणे, डूख धरणे. दातांच्या कण्या करणे, अनेक वेळा विनंती करून सांगणे. दाती तृण धरणे, शरणागती पत्कारणे. दात खिळी बसणे, बोलणे अवघड होणे. दात ओठ खाणे, द्वेषाची भावना दाखवणे. दातास दात लावून बसणे, काही न खाता उपाशी राहणे. दोन हाताचे चार हात होणे, विवाह होणे. दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिणे, दुसऱ्याच्या तंत्राने किंवा सल्ल्याने चालणे.
नाक ठेचणे, नक्षा उतरणे. नाक घासणे, स्वतःचे कार्य साधण्यासाठी दुसऱ्याचे पाय धरणे. नाक मुरडणे, नापसंती दाखवणे. नाकाला मिरच्या झोंबणे, एखाद्याचे वर्म काढल्यामुळे त्याला राग येणे. नाकावर राग असणे, लवकर चिडणे. नाक वर असणे, ऐट, दिमाख किंवा ताठा असणे. नाकी नऊ येणे, मेटाकुटीला येणे, फार त्रास होणे. नाकाने कांदे सोलणे, स्वतःमध्ये दोष असूनही उगाच बढाया मारणे. नक्राश्रू ढाळणे, अंतर्यामी आनंद होत असला तरी बाह्यतः दुःख दाखवणे. नाकाशी सूत धरणे, आता मरतो की घटकेने मरतो अशी स्थिती निर्माण होणे. पाठीशी घालणे, संरक्षण देणे. पाठ न सोडणे, एखाद्या गोष्टीचा पिच्छा पुरवणे. पादाक्रांत करणे, जिंकणे. पाऊल वाकडे पडणे, वाईट मार्गाने जाणे. पायाखाली घालणे, पादाक्रांत करणे. पायमल्ली करणे, उपमर्द करणे. पाठ दाखवणे, पळून जाणे. पोटावर पाय देणे, उदरनिर्वाहाचे साधन काढून घेणे. पोटात घालणे, क्षमा करणे. पोटाला चिमटा घेणे, पोटाला न खाता राहणे. पोटात शिरणे, मर्जी संपादन करणे. पोटात ब्रह्मराक्षस उठणे, खूप खावेसे वाटणे. पोटाची दामटी वळणे, खायला न मिळणे. पोटात कावळे कोकणे, अतिशय भूक लागणे, भुकेने जीव व्याकुळ होणे. प्राण कानात गोळा होणे, ऐकण्यासाठी अतिशय उत्सुक होणे. बोटावर नाचवणे, आपल्या इच्छेप्रमाणे दुसऱ्याला वागायला लावणे. बत्तीशी दाखवणे, हसणे. बत्तीशी रंगवणे, जोरात थोबाडात मारणे. मान ताठ ठेवणे, स्वाभिमानाने वागणे. मिशीवर ताव मारणे, बढाई मारणे. मधाचे बोट लावणे, आशा दाखवणे. रक्ताचे पाणी करणे, अतिशय मेहनत करणे. वाचा बसणे, एकही शब्द बोलता न येणे. लहान तोंडी मोठा घास घेणे, आपणास न शोभेल अशा प्रकारे वरचढपणा दाखवणे.
हस्तगत करणे, ताब्यात घेणे. हातपाय गाळणे, धीर सुटणे. हाताचा मळ असणे, सहज शक्य असणे. हात ओला होणे, फायदा होणे. हात देणे, मदत करणे. हात टेकणे, नाईलाज झाल्याने माघार घेणे. हात मारणे, भरपूर खाणे, ताव मारणे. हात दाखवणे, इंगा दाखवणे, आपले सामर्थ्य दाखवणे. हात चोळणे, चरफडणे. हातावर तुरी देणे, डोळ्यांदेखत फसवून निसटून जाणे. हातापाया पडणे, गयावया करणे. हात झाडून मोकळे होणे, जबाबदारी अंगाबाहेर टाकणे, जबाबदारी टाळून मोकळे होणे. हातात कंकण बांधणे, प्रतिज्ञा करणे. हाताला हात लावणे, थोडी देखील मेहनत न घेता फुकटचे श्रेय घेणे. हातावर शीर घेणे, जीवावर उदार होणे, प्राणांचीही पर्वा न करणे. हात धुवून पाठीस लागणे, चिकाटीने एखाद्या गोष्टीच्या मागे लागणे. धन्यवाद. अशा प्रकारचे नवे नवे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.